एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. त्या नवरा बायकोच्या जोडप्याला एक मुलगा एक मुलगी असे त्या घरामध्ये राहत होते. आणि त्या घरामध्ये त्या मुलीची जी आई आहे ही कामानिमित्त दुसऱ्या एका गावामध्ये राहत होती आणि इकडं ती मुलगी आणि मुलगा या दोघांचा सांभाळ त्या लेकरांचे वडील करत होते आणि त्या ठिकाणी त्यांची आजीसुद्धा होती. अशा पद्धतीनं ती 15 वर्षीय तरुणी आणि 17 वर्षीय मुलगा त्या घरामध्ये राहत होते. पण मात्र एक दिवस ती जी 15 वर्षीय तरुणी आहे तिच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात दुखू लागलं. अचानक मुलीच्या पोटामध्ये का दुखतंय म्हणून तिच्या वडिलांना काहीही समजलं नाही. आजीला सांगितलं पण आजीला सुद्धा काहीही समजलं नाही, म्हणून त्या मुलीच्या आईला बोलून घेण्यात आलं, कारण की ती दुसऱ्या गावामध्ये राहत होती. मग तिची आई त्या मुलीच्या भेटीसाठी आली की पोरीच्या पोटामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात काऊन दुखायले म्हणून. मग तिला जवळच्या एका दवाखान्यामध्ये नेलं आणि तिची तपासणी केली. जेव्हा तपासणी केली तेव्हा समजलं की ती जी तरुणी आहे ती गर्भवती झालेली आहे. आणि हे गर्भवती झाल्याचं ऐकताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, त्यांना एक मोठा धक्का बसला. आता हा धक्का बसल्यानंतर जेव्हा त्या आईवडिलांनी तरुणीला विश्वासात घेऊन विचारलं, जेव्हा त्या तरुणीनं त्या तरुणाचं नाव सांगितलं तेव्हा त्यांना जास्तच अजून एक मोठा धक्का बसला, कारण की तो जो तरुण होता तो नात्यातलाच होता आणि त्या तरुणीच्या आत्याचा मुलगा होता. म्हणजे आत्याच्या मुलानंच मामाच्या मुलीबरोबर नको ते कृत्य केलं होतं आणि त्यामधून ती गर्भवती झालेली होती. नेमकं हे कसं घडलं होतं, काय घडलं होतं, दोघांना संधी कशी मिळाली होती, हेच आपल्याला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड या ठिकाणी घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये ही घटना उघडकीस आली आहे ती म्हणजे 21 डिसेंबर 2024ला ही घटना उघडकीस आली आहे. पण मात्र या घटनेला गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे 29 मार्च 2023 पासून. 29 मार्च 2023मध्ये या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी जी 15 वर्षीय तरुणी आहे ती तिच्या 17 वर्षीय भावासोबत आणि वडिलांसोबत या ठिकाणी राहत होती. मग याच ठिकाणी कामानिमित्त त्या तरुणीचा आत्याचा मुलगा या ठिकाणी कामाला आलेला होता. तो 23 वर्षीय होता आणि तो कामानिमित्त या ठिकाणी आलेला होता आणि त्या मुलीच्या काकासोबत तो कामसुद्धा करत होता. मग काकासोबत काम करत होता, मामाच्या घरी जाऊन झोपत होता. आता मामाचं घर हे हक्काचंच असतं, मग मामाच्या घरी तो जात होता, राहत होता आणि सगळं काही म्हणजे कामसुद्धा करत होता. असं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालत होतं. पण मात्र एक दिवस घरामधले सगळे झोपलेले असताना त्या तरुणाला जाग आली आणि तो तरुण त्या ठिकाणाहून उठला आणि त्याची जी मामाची मुलगी आहे त्या मामाच्या मुलीच्या अंगावर जाऊन झोपला आणि तिचं तोंड दाबलं, तिच्यासोबत नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला. तरुणीनं विरोध केला, पण ती तरुणी पाहिजे तेवढ्या प्रयत्नानं तिनं आरडाओरडा किंवा त्याला प्रतिकार केला नाही, म्हणून यानं जबरदस्ती तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. आता त्या रात्री हे सगळं प्रकरण घडलं, पण मात्र दुसऱ्या दिवशीसुद्धा त्यानं त्या तरुणीसोबत त्याच पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला आणि त्या तरुणीला धमकी दिली, ही गोष्ट कोणाला जर सांगितली तर तुझ्या मोठ्या भावाला जीवे मारेल, तुझ्यासोबत सुद्धा असंच करेल, अशी धमकी त्या तरुणीला दिली. आणि मग त्या तरुणीसोबत तो वारंवार नको ते कृत्य करू लागला. जेव्हा जेव्हा त्याला संधी भेटत होती तेव्हा तेव्हा तो त्या तरुणीबरोबर त्याच पद्धतीनं करत होता. तो समजदार होता, 23 वर्षीय होतं, सगळी जाणीव त्याला होती, पण मात्र ती जी तरुणी आहे ती 15 वर्षीय असल्यामुळं ती नासमज होती, तिला काहीही एवढं समजत नव्हतं आणि हा तिच्यासोबत हा सगळा प्रकार तो करत होता. बघता बघता बरेच दिवस निघून गेले. बरेच दिवस निघून गेल्यानंतर तारीख आली 21 डिसेंबर 2024ची. 21 डिसेंबर 2024 रोजी त्या तरुणीच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात दुखू लागलं. मग मोठ्या प्रमाणात दुखू लागलं म्हणून तिच्या वडिलांनी तिच्या आईला सांगितलं. आई दुसऱ्या गावातून त्या ठिकाणी आली, तरुणीची चौकशी केली, विचारपूस केली आणि तिला दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यानंतर ती गर्भवती असल्याचं समजलं आणि या सगळ्यांना एक मोठा धक्का बसला. जेव्हा तिच्याकडे विचारणा केली, त्या तरुणाचं नाव विचारलं, तेव्हा तिनं तिच्याच आत्याचा मुलगा असल्याचं सांगितलं. आता आत्याचाच मुलगा असल्याचं सांगितलं आणि यांना अजून एक दुसरा मोठा धक्का बसला. त्यांनी सांगितलं की तू त्याला विरोध का केला नाही, कशामुळे केला नाही. तेव्हा तिनं सांगितलं की त्यानं जीवे मारण्याची धमकी दिली होती मोठ्या भावाला आणि हे सगळं अशा पद्धतीनं त्यानं केलं होतं. पण मात्र हे सगळं करत असताना त्या तरुणीला जेव्हा या संपूर्ण प्रकरणाची जाणीव झालेली होती आणि त्यानं ही जाणीव त्या तरुणाला सांगितली होती की तिच्या पोटामध्ये अशा अशा पद्धतीनं दुखतंय, ती गर्भवती असल्याचा संशय तिला आहे, तेव्हा त्या तरुणानं त्या प्रकरणातून हातसुद्धा झटकावण्याचा प्रयत्न केला होता आणि सांगितलं होतं मला काय घेणदेण नाही, मला काय माहीत नाही, अशा तो उडवाउडीची उत्तरं त्या तरुणीला देऊ लागला. मग तात्काळ त्या आईवडिलांनी जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून तो जो आरोपी तरुण आहे त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी गांभीर्याने या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि तो जो आरोपी तरुण आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली आणि त्याला अटकसुद्धा केली. अशा पद्धतीची घटना ही वाशिम जिल्ह्यातील करंजा लाड या ठिकाणी घडलेली आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता तो 23 वर्षीय तरुण होता, ती 15 वर्षीय तरुणी होती. तरुणीला काही समजत नव्हतं, तरुण समजदार होता, पण तरीसुद्धा जाणीवपूर्वक त्यानं त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य केलेलं होतं.
ती त्याच्या मामाची मुलगी होती आणि त्यानं याच गोष्टीचा गैरफायदा घेतलेला होता. अशा जर नात्यामध्ये घटना घडत असतील तर मग कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही असा देखील प्रश्न या संपूर्ण प्रकरणामधून लक्षात येत आहे. एकंदरीत ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. या संपूर्ण प्रकरणामध्ये सगळ्यात मोठी चूक कोणाची आहे हे अगदी स्पष्टपणे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.